हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले सकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर एका साईडला ठेवला होता मम्मीनी चहा, माझ्यासाठी ठेवला होता आणि एका साईडला भाकरी पण झालेत. आता स्वयंपाकाची तयारी चालू होती, इथं बसले होते. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही गेलो होतो अक्कलकोटला आणि अक्कलकोटवरून आणले होते नारळ. माझा एक होता आणि मम्मीचा एक होता, दोघींचे दोन नारळ होते. तर त्या नारळाची खीर बनवायची होती आणि जे कोण घराच्या शेजारी लहान मुलं असतील त्यांना बोलून खाऊ घालायची होती. त्यामुळं मम्मीची सकाळच्या स्वयंपाकाची पण तयारी चालू होती आणि खीर पण बनवायची तयारी चालू होते. तर इथं जे नारळ आणला होता तर तो देवासमोर पूजा करून फोडला, दोन्ही पण फोडले आणि दोन्ही पण नारळाची आता खीर बनवत होती. आणि एका साईडला रस्सा पण करायचा होता, दोडका बनवायचा होता. आणि भाकरी झाली की मग मी जास्त करून भाज्या तव्यामध्येच करते, कारण आम्हाला जास्त रस्सा वगैरे लागत नाही, थोडं जरी असलं तर पुरतं. त्यामुळं जास्त करून मम्मीच्या भाज्या ह्या तव्यातच असतात. त्यामुळे भाकरी झाल्या होत्या. दोडका एकच होता, याच्या अगोदर दोडके आणले होते, म्हणजे ह्याच्या अगोदर म्हणजे ह्याच्यातले जे दोडके होते ते मम्मीनं भरून केलं होतं आणि एकच शिल्लक राहिला होता. ते एक शिल्लक राहिलेल्या दोडक्याची साल काढली आणि बारीक कट केला. त्याच्यामध्ये थोडीशी मटकीची डाळ पण घातली होती भिजत आणि त्याची आता फोडणी द्यायची तयारी चालू होती. आणि बाबांना मी माझ्यासाठी आणि बाबांसाठी मी चहा केला होता, तर चहा आणि बटर बाबांना दिला खायला. संचितची चालली होती मस्ती, आपलं मी खाऊ का मी खाऊ का, पण संचितने काय खाल्लं नाही. तर एका साईडला कपामध्ये माझ्यासाठी चहा ठेवला आहे. आता ही रेसिपी ऑलरेडी अपलोड करून झाली आणि कितीतरी दिवस झालं माझे रोज जे मोठे व्हिडिओ आहेत तर ते येतच नाहीत. आता इथून पुढं रोज मी व्हिडिओ टाकणार आहे. थोडासा आळस येतो आहे आता, पण किती वेळ झाला आहे, जवळपास आता एक साडेसहा पावणे सात होत आलेत आणि मी आत्ताच व्हिडिओ एडिट करणार करणार आहे आणि आत्ता लगेचच अपलोड करणार आहे. त्यामुळे उद्यापासून आळस वगैरे काय सुद्धा नाही. जवळपास एक साडेतीन चार वाजता मोठा व्हिडिओ आहे तर मी अपलोड करणारच आहे. खूप झालं मला आळस आळस आळस, तर असं आहे. आणि इथं मम्मीची बघू शकता खीर, खिरीचा पण ऑलरेडी व्हिडिओ आहे तर अपलोड करून झाला आहे. तुम्हाला जर मम्मीनं तांदळाची खीर कशी बनवली तर ते बघायचं असेल तर शॉर्ट व्हिडिओमध्ये मी आजच व्हिडिओ अपलोड केला आहे, तुम्हाला बघायचं असेल तर ते पण तुम्ही बघू शकता. तर आता खीर म्हणलं की कसं जास्त छान व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची, जेवढी छान शिजेल ना तेवढं छान टेस्ट येते. खोबरं पण मम्मीनं ओला नारळ तो पण बारीक करून घेतला, मिक्सर घेतला होता, जिथल्या तिथं ठेवलं. आणि जो दोडका बनवून झाला होता त्याच्यातलं पप्पांनी जेवण केलं आणि जो थोडासा शिल्लक राहिला होता त्याच्यावर झाकण ठेवलं. आणि नंतर इथं जे बदाम, काजू, नंतर काय पिस्ता वगैरे जे काही आपल्याला आवडत असतील तर ते ड्रायफ्रूट्स बारीक कट करायचे आणि खिरीमध्ये घालायचे. खिरीमध्ये कसं एकदम छान होतात, एकदम साधी सिंपल अशी खीर बनवली, त्यामुळे तुम्ही शॉर्ट रेसिपी बघू शकता. आणि त्या वेलची पूड टाकायची. आता काय पण खीर असू द्या किंवा स्वीटमध्ये काय पण बना, वेलचीशिवाय त्याची टेस्ट अपुरीच आहे, त्यामुळे भरपूर अशी वेलची पावडर घालायची, मिक्स करून घ्यायचं. हे सगळं मिक्स होते तोपर्यंत मी काय केलं, लहान मुलं जे काय आमच्या घराच्या शेजारी आहेत त्यांना सगळ्यांना बोलवून आणलं. मुलं असू द्या किंवा मुली असू द्या, आमच्या घराच्या शेजारी भरपूर सगळे आहेत, मग त्यांना पण बोलवून आणलं. आणि नंतर मम्मीने लगेच खिरीमध्ये सगळी खाली पातेलं घेतलं उतरून आणि आमच्याजवळ द्रोण आणले होते आणि मग त्या द्रोणच्या छोट्या छोट्या वाट्या आहेत, तर त्या द्रोणच्या छोट्या छोट्या वाट्यांमध्ये मग मम्मीनी सगळ्यांना खीर अशी परात होती, परातीमध्ये सगळ्यांना अशी एकदमच म्हणजे वाढून घ्यायला लागले होते. आणि मुलं तर आता बसलेत हॉलमध्ये. मग त्यांना मम्मी म्हणली आता हळदी कुंकू वगैरे लावायचा. आणि आम्ही येताना पेढे पण आणले होते, तर हळदी कुंकू लावला आणि जे अक्कलकोटमधून आणले होते पेढे, तर ते पेढे दिले आणि खीर दिली खायला. तर इथं बघू शकता एवढी सगळी गँग आलेली आहे, सगळी गँग बसली होती. आता सकाळचं जेवण झालं असेल त्यामुळे खीर काय त्यांना जास्त खाऊ वाटले नाही, व थोडंसं खाल्ल्यासारखं केलं. मग मम्मीने पण ओळखलं, आता गावाला कसं नाश्ता कमी जेवणच असतं, त्यामुळे जेवण करूनच आले असतील. जवळपास एक साडेदहा तर होत आल्या होत्या, त्यामुळे ज्यांना कोणाला खायचे आहे त्यांनी खाल्ले आणि ज्यांना जात नव्हते त्यांना मम्मी म्हणली घेऊन जावा घरी. तर असं आहे, इथं बघू शकता हळदी कुंकू सगळ्यांना लावून झाला. आता इथं पेढा देत चालू होते. इथं बसले होते छोटंसं बारकं पण, तर त्याला काय अजून खायला येत नव्हतं. आणि मम्मी म्हणत होते तुला चारू का, तर नाही म्हणला मला काही खायचं नाही. तर इथं बघू शकता मम्मी द्यायला लागले, पेढा द्यायला लागले. आणि तर असं आहे. आणि असं म्हणतात म्हणजे कोणकोण तिथं नारळ पण फोडत होतं, पण आम्ही ज्यावेळेस तिथं म्ह म्हणजे मम्मी म्हणली एखाला विचारलं, म्हणजे तिथं बसल्या होत्या बायका, तर त्यांना विचारलं नारळ फोडायचा का घेऊन जायचा, तर त्या तिथल्या बायका म्हणल्या की फोडण्यापेक्षा इथं घरी जाऊन फोडून लहान मुलांना असं खीर करून खायला घातलेलं चांगलं असतं, त्यामुळं आम्ही घेऊन आलो. तर तुम्हाला काही माहिती असेल तर तुम्ही पण सांगू शकता नक्की कसं करायचं असतं काय. तर आम्ही तर ह्यावेळेस असं केलं होतं. आणि इथं मी ह्या बारक्यासाठी खीर आणली होती आणि हे म्हणत होतं मला नको, बाकीच्यांना द्या खायला, त्याला द्या त्याला द्या म्हणत होतं. तरी पण मम्मी म्हणत होते तुला चारते मी, आणि तरी पण मम्मी म्हणले एक घास चारायला लागले तर नको म्हणला खायचं नाही, पेढाच तिने फक्त खाल्ला आणि खीर काय नको म्हणला खायला. ते अजून लहान आहे, त्याला काही खाता वगैरे येत नव्हतं. बाकीच्यांचं चालू होतं खायचं आणि बाकीचे बसले होते निवांत. आपलं बाबा पण बसले होते सोफ्यावर, बाबांना पण दिली होती त्यांच्याबरोबर. आम्ही काय अजून खाल्ली नव्हती, मम्मीने पण जेवण पण केलं नव्हतं. आणि हे सगळ्यांना खीर वगैरे खाऊन सगळे गेल्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी जेवण केलं आणि मगच खीर आम्ही पण खाल्ली. आणि अजून इथून खाऊन गेल्यानंतर लहान मुलांचं कसं असतं की आम्ही यांच्या घरी खीर खायला गेलो होतो, त्यामुळे हे काय काय मुलांना सांगत गेले ते पण आले होते नंतर आम्हाला पण खीर पाहिजे म्हणून. होती शिल्लक, मम्मीने भरपूर केली होती, त्यामुळे त्यांना पण दिली खीर खायला. तर हे बघू शकता असं असतं आणि मस्त असं आजचा माझा माहेरचा हा शेवटचा ब्लॉग आहे. आता इथून पुढे जे काही ब्लॉग तुम्हाला बघायला मिळतील तरच ते सासरचे बघायला मिळतील, नाहीतर बऱ्याच जणांना पडला होता प्रश्न सासरीच असते, सासरी नाही माहेरीच असते का, तर माहेरी नसते, मी सुट्टीला आले होते. हे बघा इथं मम्मी त्याला चारत होती, तर म्हणतोय नको मला नाही खायची, त्याला बहुतेक आवडले नाही खीर. मग मम्मी काय म्हणली, ही त्याच्यासाठी साईडला काढली होती, ते द्रोणमध्ये त्याला घालून दे म्हणजे घरी जाऊन तर खाईल, घरी नेल्यानंतर तर खाल्ली का नाही काय माहिती. नंतर हे सगळं झाल्यानंतर आम्ही जेवण वगैरे करून घेतलं. पप्पाने आणले होते कोण, मग हा कोण आहे ते मी खाल्ला संचितला आणि मला. चला तर मग आजचा व्हिडिओ आहे तर तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि हे आम्ही आवरून येण्यासाठी पण म्हणजे सासरी येण्यासाठी आम्ही बसस्टॉपची बस स्टॉपवर एस टीची वाट बघत बसलो होतो. चला तर मग बाय.